दादा, मला इन्व्हाइट केलं तुम्ही. खूप अ, चांगला एक्सपोजर मला. पहिलं तर तुम्ही खूप वेळा अ, मला जमलं नाही मॅचेसमुळे. जेन्युअनली मी मॅचेसमध्ये होते, त्यामुळे मी तुम्हाला त्यावेळेस मला येता नाही आलं. बट यावेळेस मी खरंच मला मनापासून यायचं होतं, कारण मी इथे येऊन खेळली आहे. ज्यावेळेस अ, एक खूप छोटं ग्राउंड होतं, आतमध्ये मातीचं ग्राउंड असताना आता खूप छान मेंटेन केलं आहे, ग्रास आहे. असं वाटत नाही आहे मी संगमनेरमध्ये आले, because या अ, खरंच प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी की जेव्हा मी संगमनेरमधनं बाहेर पडले आणि पुण्यात मला या फॅसिलिटीजसाठी जायला लागलं, पण आत्ता अ, या सर्व फॅसिलिटीज तुम्हाला संगमनेरमध्ये अवेलेबल होत आहेत. सो खरंचच हा खूपच प्राऊड मुमेंट आहे आपल्या सगळ्या संगमनेरकरांसाठी. सो हा जो एक्सपोजर दादांनी आपल्यासाठी आणला आहे, एवढे सगळे ऑस्ट्रेलियन प्लेयर्स आले, एक एक्सपिरियन्स प्लेयर्स आहे, त्याच्यामध्ये इंटरनॅशनल्स पण खेळत आहेत काही लोक. सो असा एक्सपोजर आपल्याला मिळत असेल तर अ, अ, तो दिवस लांब नाही आहे जे आपल्या संगमनेरमधनं पण अ, खूप चांगल्या चांगल्या स्टेट प्लेअर घडतील आणि पुढे इंटरनॅशनल किंवा आपल्या भारतासाठी I P एलसाठी खेळतील. So thank you so much दादा, अ, मला इन्व्हाइट केलं आणि हा सगळा एक्सपोजर तुम्ही संगमनेरमध्ये आणताय. डेफिनेटली पुढे पण आपण एक अ, या ठिकाणी डब्ल्यू पी एल, छोटी एक मिनी डब्ल्यू पी एल संगमनेरकरांसाठी ऑर्गनाईज करू आणि एक अ, छान प्लॅटफॉर्म आपण अजून तयार करून त्यांना प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. Thank you so much दादा.
आपण आता सर्वजण ऑस्ट्रेलियन टीमचा सत्कार करणार आहोत. Can I call upon James, please? James. ते या टीमचे फिजिओ आहेत.
सगळ्या टीमचं फिजिकली मेंटेन कसं असलं पाहिजे, शरीराचं कशी काळजी घ्यायची, त्यासाठी हे फिजिओ त्यांच्यासोबतच असतात कायम.